नमस्कार, आपण गोदावरी नदी खोऱ्यातील संगमस्थळ बघत आहोत. त्यातला आज आपला पुढचा व्हिडिओ आहे. आजच्या नद्या आहेत गोदावरी आणि इंद्रावती. गोदावरी आणि इंद्रावती या नद्यांच्या संगमावर असणारं स्थळ आहे सोमनूर. सोमनूर जे कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली जिल्ह्यात आहे. ठीक आहे. तर त्याच्यासाठी मी ट्रिक अशी बनवली आहे की गोदावरी नावाची जी जी मुलगी आहे ती इंद्रदेवांना आणि सोमदेवांना, सोमदेव म्हणजे चंद्रभगवान, त्यांना समानार्थी शब्द, चंद्राला समानार्थी शब्द सोम हा आहे, म्हणून सोमदेवता घेतला आहे मी. या दोघांना पूजते, म्हणजे त्यांची पूजा करते, पण कुठे जाऊन करते तर गडावर जाऊन करते. ठीक आहे, गडावर. त्याच्यासाठी मी इथे इंद्रदेवता दाखवले आहेत, इथे सोमदेवता दाखवले आहेत आणि हा इथे जो दिसतोय हा गड आहे. हां, मग ते लक्षात ठेवा. तर मग गोदावरीने इंद्रदेवांना आणि सोमदेवांना गडावर जाऊन पूजले. तर गोदावरीने वरून गोदावरी नदी, इंद्रदेवांना वरून इंद्रावती नदी, सोमदेवांना वरून सोमनूर हे ठिकाण आणि गडावर वरून गडचिरोली हा जिल्हा. धन्यवाद.